उठा दादवाला. नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, हॅपी धुलिवंदन सर्वांना. तर आमचा परिवार बघा आता उठलेला आहे हळूहळू, कारण का सुट्ट्या आहेत, निवांत चाललेलं आहे कामं वगैरे. मैं आ रहा हूँ. गाईचा आवाज चेंज झालाय अचानकच, खूप चेंज झालाय. तिचा आवाज पहिल्यासारखा कडक नाही. मैं आ रहा हूँ, हा असं चाललेलं आहे. तर आज धुलवडा आहे. काय आज सोमवार कुणाचा असेल त्यांच्या घरात नॉनव्हेज नाही, जी नॉनव्हेज खाणार आहेत आज. आणि काल होळी झाली, इथं आज रंगपंचमी. जसे की UP बिहारमध्ये काय असतं, आज ना हे आहे, कलर खेळतात. सकाळपासून इथं मुलं खेळायला लागलेत, पण सोनू पिलू म्हणतात नाही मम्मी हम नाही जाएंगे. मी म्हटलं जावा बाबा गाईला घेऊन, गाईच्या डोळ्या बिळ्यात गेले तर. किशा उठ बोलो, दादा को उठो बोलो, दादा को उठो बोलो. आ अच्छा पप्पा कशी पळाले दुबारा इकडं. का करते काय? त्याचं ते फोन घेतलंय, बाहेर लय खेळत होती मगाशी. मी म्हणजे आताच उठलोय, म्हणजे कारण उठून काय काय सुट्ट्या आहे 2-3 दिवस, तोपर्यंत निवांत झोपायचं, कामं करून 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 नुसतं थकायचं आहे दिवसभर. आ तर त्यासाठी तर आज धुळवंदनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कारण मी सासरवाडी होती ना त्यावेळी बघा मला वहिनी मानणाऱ्या मुली उमरेजमध्ये बंटी ताई वगैरे खूप म्हणजे अशा होत्या, म्हणजे आम्ही भाड्याच्याच खोलीत होतो त्यावेळी कलर लावाय यायच्या मला खूप, म्हणजे आ मी नॉनव्हेज बनवत असताना सुद्धा येऊन मला लावाय, दाताला सुद्धा लावायच्या माझ्या, एवढ्या म्हणजे मला हे द्यायच्या. पण आजकाल त्यांचे पण लग्न झालेत, आहेत ती पण खुश. माझे यूट्यूब बघतेत का नाही काय माहीत, खूप दिवस झालं. आणि चला थोडंसं नजारा दाखवते. मी पण गेलेला आहे घराच्या बाहेर, तर काय माहीत उठलेत का नाही. बायका सगळ्यांचं हे झालेलं आहे सगळं. हा हे बघा मला दाखवते, लय खेळून हे कलर पडलेत, मुलं लय खेळत होते, मुलं आहे का नाही खेळत होते. सगळीकडे आपला पोछा पडलाय, रात्री हवा आलेली. इथं चाललेत कामं वगैरे. चला आता इथे मुलं चालू करते, आपल्या सगळं तसं पडलेलं आहे झाडू. हॅपी धुलिवंदन बोलो. हे अरे अरे
हॅपी होळी.
हा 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 इकडे बघा मुलं कशी खेळतात. आपल्याकडची रंगपंचमी वेगळी. हे बघा मुलं बघा खेळायला लागलेत. देख बच्चे खेल रहे, तुम जाओ जाओ. बघा मुलं, हे बघा टीम त्यांची, बघा बघा हे की सर खेल रे. आता बायका पण लय खेळते इथं, काय माहित काय झालंय इथं, कोण खेळत नाही पण लय खेळते.
बघा, लय हुशार झालं खेळायला. सोनू पिल्लू आत्ता उठून आले.
सब व्हाइट कपड़े क्यों बर्बाद कर रहे हैं?
ऐसे करते, व्हाइट भी पहनते हैं ना, तब मजा आता है. काय करतो? हॅपी होली ये बोलो, धुलीवंदन.
नमस्ते, हैप्पी होली आप सभी को.
जा. तर चला, आज तुम्हाला एवढा नजारा दाखवला. आता बघू, आम्ही सुरुवात करतो काय ना काय. कोण कोण नॉनव्हेज बनवणार आहे, कोण नाही खाणार, कमेंट करा, ठीक आहे. हां, तर एका ताईचं म्हणणं होतं काल, ती एक विसरली बघा. ताई, देवाऱ्याचं घर नाही का? ताई, एवढे चार पाच रूम आहेत याच्यात, देवारा देवाचं घर नाही म्हणून कसं चालणार आहे? देवारा आहे, सगळं आहे. देवपूजा काल केली, सगळं केलं. मी प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये म्हणत असते काय तर का नाही, काय मी दाखवते, काय नाही दाखवत, पण देवारा नसून एवढे इतके घर आहेत आणि नसल्या म्हणजे कसं चालायचं हाय? एका जागा साईडलाच त्याला म्हणजे एक हाय, बल बिल सगळं लावलं आहे. तर चला, धुलिवंदनच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व एन्जॉय करा. इकडं आपल्या तिकडं 5 दिवसानं रंगपंचमी असते, पण इथं आजच असते, ठीक आहे. फौजमध्ये ही म्हणजे रूल असतं, फौजमध्ये खूप वेगळं असतं. त्याच पद्धतीनं मला माहीत आता होतंय, मी 10, 12, 13 वर्ष झाले आता संगतीलाच आहे, त्यामुळे ना मला इकडचं जास्त जाणवतं. आता तिकडचं आता लहान होती त्यावेळी काय आता एवढं नाही, कामात कामात. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.